अतिशय चांगला प्रतिसाद आहे. मी उमेश चव्हाण, मी कोरेगाव दोनशे सत्तावन्न विधानसभा मतदारसंघातून अतिशय अ, अ, व्यवस्थितपणे सरकारच्या ध्येयधोरणाचं आणि निवडणूक आयोगाचं काटेकोरपणे पालन करून आमचा प्रचार चालू आहे. आज माझ्यासंग आमचे विजय पवार आहेत, रुपिता पवार आहेत, चमेली आहे, रीना आहे आणि सर्व अ, बहुजन उपेक्षित वंचितल्या महिला माझ्याबरोबर आज प्रचार करतायत. घरोघरी जाऊन आम्ही आमचा विचार, आमचा पक्षाचा जाहीरनामा हे लोकांच्यापर्यंत देतो आहे आणि लोकांचा प्रतिसाद आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणानं माझा विजय होईल. आणि माझ्यासमोर आहेत महेश शिंदे, शशिकांत शिंदे, दोन्ही आमदार, माझे आमदार, आणि त्या अनुषंगानं दोन्ही आमदारांना कोरेगावमधली लोकं वैतागलेले आहेत आणि त्या अनुषंगानं मला यामध्ये मी फिरत असताना मला समोर चित्र दिसायला लागलेलं आहे आणि निश्चितपणानं लोकं आम्हाला माझ्या पक्षाला कौल देतील आणि माझ्या पक्षाचा जो जाहीरनामा आहे तो अतिशय लोकांच्या अ, हिताचा आणि लोकांच्या हिताचा असल्यामुळं लोकांनी विचार केलेला आहे की आता अ, हे प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांना आपण बाजूला ठेवूया आणि खऱ्या अर्थानं अ, नवीन उमेदवार आहे मी आणि अनेक वर्ष सामाजिक प्रश्न घेऊन आंदोलन करतोय आणि आंदोलन करीत असताना लोकां मी काय आज निव निवडणुकीपुरता नाही, आज अ, खऱ्या अर्थानं मी तीस पस्तीस वर्ष झालं दलित महासंघाच्या माध्यमातून काम करतोय. राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी मला मिळालेली आहे आणि त्या अनुषंगानं मी कोरेगाव तालुक्यातून घरघर चांद्यापासून बांद्यापर्यंत आज फिरतोय आणि लोकांचा प्रतिसाद आहे. निश्चितपणानं डवरे असेल, गोपाळ असेल, पारधे असेल, कातकरी असेल आणि वडारे असेल, या सर्व समाजातून मला पाठिंबा मिळतोय आणि त्या पाठिंब्याचा मला निश्चितपणानं फायदा होणार आहे. मी कुणालाही मटण आणि दारू आणि कधी कुणाला जेवण साधा चहा पाजत नाही, मात्र मला कुठलंही अ, हे न देता मात्र मतदान मला मिळणार आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं आहे की विकला ना लढला नाहीस तरी चालेल, विकला जाऊ नकोस, या धोरणावर मी आज काम करतोय आणि त्या अनुषंगानं मला प्रतिसाद आहे. निश्चितपणानं माझा विजय होईल.